नमस्कार मित्रांनो, सरपंचाची निर्घृण हत्या, Valmik Karadशी संबंध, अखेर धनंजय मुंडेंनी दिले स्पष्टीकरण. काय आहे संपूर्ण कहाणी ही आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सध्या राज्यभरात सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणात गाजत आहेत. अत्यंत निर्दयाने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणात Valmik Karadमुळे धनंजय मुंडे यांचं नाव येत आहे. आज धनंजय मुंडे यांनी यावर स्पष्टीकरण दिलंय आणि ते आपण व्यवस्थित आणि संपूर्ण बघणार आहोत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख निर्घृण हत्या प्रकरणात सध्या राज्यात गाजत आहेत. या हत्या प्रकरणात Valmik Karad यांचं नाव आल्याचं धनंजय मुंडे अडचणीत आले आहे, कारण Valmik Karad हे धनंजय मुंडे यांच्या जवळचे मानले जातात. आज अखेर या विषयावर सभागृहाबाहेर धनंजय मुंडे पत्रकारांशी बोलत होते. त्यांच्या सख्या भावाने धनंजय देशमुख यांनी स्वतः स्टेटमेंट दिलं आहे. ते स्टेटमेंट दिल्यानंतर अशा अतिशय घाणेरड्या घटनेत माझा संबंध लावणं म्हणजे यांना कुठेतरी राजकारण आणायचं आहे. मुळात आता हा विषय सभागृहात आणला, आदरणीय मुख्यमंत्री स्वतः यावर बोलणार आहेत. ही घटना का झाली, कशी झाली, याला काय कारण आहेत, कोण जबाबदार आहेत, काय चौकशी झाली, किती आरोपांना अटक झाली, याबाबत मुख्यमंत्री स्वतः बोलणार आहेत. तोपर्यंत थांबा असं धनंजय मुंडे हे म्हणाले. Valmik Karad यांच्या सोबत फोटो व्हायरल होताच त्यावर धनंजय मुंडे म्हणाले की बीड जिल्ह्यातून अनेक जण येतात, फोटो काढतात, त्यामुळे मला आज दीड तास उशीर झाला. त्यांनी आमच्या सोबत फोटो काढायचा असतो, आम्ही तो द्यायचा असतो. ते त्या फोटोचं वैयक्तिक जीवनात काय करतात याचा संबंध आमच्याशी येत नाही असं धनंजय मुंडे म्हणाले. अशा घाणेरड्या प्रकृतीला खून करणाऱ्या लोकांना आम्ही मदत करतोय, पाठबळ देतोय असं कधी आम्हाला जमलं नाही. आजपर्यंत राजकारणात, समाजकारणात इतक्या वर्षात असं कधी केलं नाही असं धनंजय मुंडे हे म्हणाले. या प्रकरणात कारवाई पहिल्या दिवशी झाली, चार आरोपांना अटक झाली. पोलिसांनी आठ टीम तयार करण्यात आल्या आहेत. आरोपांना अटक होईल. मी याविषयी जास्त बोलण्यापेक्षा आदरणीय मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत ते स्वतः निवेदन करणार आहेत, त्यामुळे मी हाऊसच्या बाहेर बोलणं हे हाऊसचा अपमान केल्यासारखं आहे असं धनंजय मुंडे हे म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.